मिरज–कुपवाड रोडवर दोन दुचाकींचा भीषण अपघात. अपघातात दोघांचा जागीच मृत्यू, एक महिला गंभीर जखमी. मिरज–कुपवाड रोडवरील शिवशक्ती नगरजवळ सोमवारी संध्याकाळी दोन दुचाकींची आमनेसामने झालेली धडक जीवघेणी ठरली. या अपघातात दोन दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू झालाय. एक महिला आणि एक व्यक्ती गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. धडकेचा आवाज मोठा असल्याने परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचावकार्य सुरू केले. अपघातानंतर रक्त्या रस्त्यावर रक्ताचा सडा पडल्याने घटनास्थळावरील दृश्य हृदयद्रावक होते. मृतांमध्ये राहुल कांबळे, वय अंदाजे पस्तीस, राहणार दुर्गानगर मिरज, तुषार असो अशोक पिसे, वय सत्तावीस, राहणार मुजावर पट्टा मिरज यांचा समावेश आहे. दोघांपैकी एकाची दुचाकी सह्याद्री स्टार्च चौकाच्या दिशेने जात असताना दुसऱ्या दुचाकीची जोरदार धडक बसल्याचे प्राथमिक समजते. जखमींना उपस्थित नागरिक, जीवरक्षक टीम तसेच आयुष हेल्पलाईन कुपवाड यांच्या मदतीने तातडीने मिरज सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. अपघाताची माहिती मिळताच कुपवाड पोलीस दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. रस्त्यावरील वेग, अंधार आणि निष्काळजीपणा यापैकी कोणत्या कारणामुळे अपघात झाला याबाबत पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.